चिंगू चिंगू चिंगू, चल चल नारळ नारळ. बरे आहेत गे, भाजतात एकदम ताजे असत. तर आई आपण हे करूया काय गे, नारळवडी, होय ना? तर आता ना आमच्या नारळापुढी हे दोन नारळ आमका पडलेले मिळाले, तर आम्ही असं म्हणतो की ह्याची खोबऱ्याची वडी म्हणजेच नारळवडी करूची. चल करूया. आता आधी आपण ह्यो नारळ सोलून घेऊया. मम्मा खारुताई इली गे, खारुताई. चिंगू खारुताई इली, ओरडाचीच बंद झाली गे खारुताई या झाडावर. तर आपण आता नारळ सोलून घेतलेलो असा. <laughs> तुझ्या पाठसून पुढे. आता हे नारळ मी फोडून घेतले. चिंगू तुका हव्या काय? छी, तोंड नाही घालायचा, बाहेर नाही इला ना बसून सगळी माती लावून. हे बघा कसं गोल गोल फोडलंय बघा नारळ. चिंगू चिंगू सगळे नारळाची किशी मी व्यवस्थित काढून घेतलंय आणि ते हे वळी असत ना ती मी धुवून घेतलंय, कारण जर धुतली नाही ना तर त्याची जी बारीक किस असते ना तो खोबऱ्यात पडता आणि धुवून घेतली ना व्यवस्थित अशी चोळून तर तो किस ना खोबऱ्यात येत नाही. म्हणून मी हे सगळं आता स्वच्छ करून मी ही सगळी धुवून घेतलंय आणि आता मी किसतलंय
बारीक किस.
बारीक. इथे आपण खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे आणि हे आतलं आहे ना ते नाही, वरचं वरचं पांढरं तेवढं मी किसून घेतलं आहे आणि हे जे काही आतलं आहे ते मी आता किसणार आहे वाटपासाठी आणि हे वाटपासाठी वापरणार. हय आपण आता सगळा काय असं मिश्रण तर चुलीवरच करून घेतलं. तर मी इथे आता माप घेतलं आहे, जर दोन वाटी खोबरा घेतला तर तेका दीड वाटी साखर असं मी अंदाजे माप घेतलेला असे. मस्त आता साखर मेल्ट होता, सारखं सारखं असा परतत रवायचा, नाहीतर मग खालती जळता, खालती लागता, खालती करपाक नाही द्यायचा. आता साखर मस्तपैकी वितळली आणि साखरेचो पाक झालो, तर या थोडासा घट्ट होईपर्यंत आपण असा ढवळत रवायचा. आणि इकडे मी वेलचीची पूड तयार करून घेतलंय. वेलची सोलून थोडीशी आईने सुकत घातल्या नव्हती बाहेर, त्यानंतर मग मी ही आता मिक्सरला लावून घेतले. नुसतीच मी वेलची जर लावली मिक्सरला तर ती वाटत नाही, मग थोडीशी मूठभर त्यामध्ये मी साखर टाकलंय आणि आता वेलची मिक्सरला लावून बारीक करून घेतले वेलची पूड.
असं ढवळत ढवळत रवायचा आणि तो पाक हा तो घट्ट करून घ्यायचो. आईन काढलेला घरगुती तूप हा आणि लास्ट टाइम एक तूप काढतानाचो मी व्हिडिओ केले होते बघा. तर आम्ही घरात दही लावतो आणि ह्या तूप वगैरे आम्हीच घरातच बनवतो. तर आता थापूसाठी काय तसा मोठा भांडा नाही आहे, मग म्हणून मी परात घेतलंय आणि ह्या तूप मी आता पराती कसं लावून घेतलं लावून घेतलंय आणि थोडासा तूप ना तेका लावून घेते, कारण त्या खूप गरम असतं ना, तर हातान थापूचं नाही, म्हणून मग माझ्या मम्मीने आयडिया सांगितलाय ह्यांना असा थापायचा म्हणून. आता आपण यामध्ये चमचोभर वेलची पूड घालतलो. आता खोबऱ्याचं किस आणि साखर मस्त एकजीव झाली आहे. तर आता आम्ही ह्या मिश्रण नेऊन थापूक घेतो. आता आपलं हे मिश्रण रेडी आहे. ह्या पुराण घाटूच्या साधनानं आपण आता या त्याच्या साहाय्यान पातळ करून घेऊया. आता आपण त्याचे वडये पाडून घेऊया. आता आपले नारळ वडी रेडी असत. एकदम काजू कतली टाईप मी त्यांका कट केलंय. या तुम्ही सगळ्यांनी खायला. आता आपले नारळ वडे म्हणजेच खोबऱ्याची कापा रेडी असत, तर सगळ्यांनी येवा खाव.